थांब थांब दादा, लागेल मागं बघून मार, आपल्या लोकांना मारशील.
तुम्ही कसं करू शकता, मी पण तसं करू शकते, लक्षात ठेवायचं. फोडायचं नाही अजिबात इथं काय. एवढं नुकसान केलं.
हो, कोण आहे समोर आहे? हो, समोर आहे, समोर आहे, समोर आहे. हो हो, याला घ्या समोर. हो, कोण आहे घ्यायला समोर.
माझा माझे
झेंडा आणा, झेंडा आणा, इकडं आणा, झेंडा आणा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
ओ या भैया भैया चला बाहेर. ओ मावशी भैया. ओ भैया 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 बस झाला आता भैया. ओ चला चला झालं. ओ म- मॅडम, ओ मॅडम मॅडम भैया झालं झालं आता या भैया. ओ हे घ्या झेंडे जरा. या या आता झालं या.
बाहेर बाहेर चपला बघा.
डॉक्टरच्या केबिनला बाहेर गेला डॉक्टर. आमचाच आहे. नाही लागलं. ए, लागलं का? योजनेचं बघणार डॉक्टर कोण आहे?
शासनाने केलेलं तुमच्या बापाचं नाही कुणाचं. डॉक्टर कुठं आहे तो?
गोरगरिबांच्या अन्याय करताय.
किती दहा दिवस वीस दिवस तुमच्या आईबाला ऍडमिट करूया का? वीस वीस दिवस पन्नास पन्नास दिवस ऍडमिट करायला तुमच्या आईबाला ऍडमिट करूया.
सांगितलं होतं का नाही? सांगितलं होतं का नाही? हा? तुम्हाला मागच्या टायमाला मी येऊन दादा येऊन सांगितलं होतं, तुम्ही गोरगरिबांना अन्याय करताय.
डॉक्टर कुठं आहे? आज कुठं आहे डॉक्टर तुझा? एवढं बोलू आज.
मॅनेजमेंट कुठं आहे? हा?
गरीब लोक इथे येतात तुमच्या दारात कशाला येतात? पहिल्या दिवशी मला सांगितलं माझ्या बाईनं माझ्या संग भांडणं केली चपलासाठी, पोराची चप्पल केली. कुठे काय? कुठे?
यांना कशाला झालंय? ते मॅनेजमेंट कुठं आहे? बोलू द्या.
कुठं आहे ते?
पेशंटसाठी लिफ्ट नाही, कामगारांसाठी लिफ्ट आहे का? पेशंट चालत नाही.
डॉक्टर कुठं आहे?
हा? कुठं आहे? कुठं आहे?